आई हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर येते माया, प्रेम, वात्सल्य, बरोबर ना? पण काय होईल जेव्हा हीच आई आपल्या मुलांच्या जीवावर उठेल? हो, haryana त अशीच एक हादरवून टाकणारी घटना घडलीये जिथे एका आईनेच राक्षसी रूप घेतलं. चला तर मग बघूया काय आहे हे प्रकरण. खरंच असा कुठला क्षण असेल, अशी कुठली गोष्ट असेल जी एका आईला इतकं क्रूर बनवू शकते? आज आपण याच प्रश्नाच्या उत्तराचा शोध घेणार आहोत पूनम देवीच्या कहाणीतून. तिची गोष्ट ऐकून खरंच अंगावर काटा येतो. या सगळ्याची सुरुवात झाली एका लग्न समारंभात. म्हणजे विचार करा, सगळीकडे आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आणि त्याच क्षणी, त्याच ठिकाणी एका भयानक घटनेची पायाभरणी होत होती.
तर गोष्ट आहे 1 डिसेंबरची. ठिकाण होतं haryana तलं नवलता नावाचं एक गाव.
आता लग्नाचं घर म्हणजे तुम्हाला माहितीयेच, पाहुण्यांची ये-जा, गाणी बजावणी, जेवणाची लगबग, सगळीकडे नुसता जल्लोष. वरात निघायची वेळ झाली होती आणि सगळे त्याच तयारीत गुंतले होते.
पण ह्या सगळ्या गडबडीत एक 6 वर्षांची लहान मुलगी विधी दिसेनाशी झाली आणि क्षणातच तिथलं सगळं आनंदी वातावरण बदलून गेलं. सगळीकडे चिंतेचं सावट पसरलं.
आणि जी भीती सगळ्यांना वाटत होती तेच झालं. थोड्याच वेळात विधीचा मृतदेह सापडला. कुठे? तर घरातल्याच एका स्टोअररूममध्ये, पाण्याच्या एका प्लास्टिकच्या टबमध्ये. ज्या घरात सनई चोघडे वाजत होते तिथे आता फक्त शांतता पसरली होती.
आता साहजिकच पोलिसांचा तपास सुरू झाला आणि जसजसा तपास पुढे सरकत होता तसतशी संशयाची सुई एका अशा व्यक्तीकडे वळत होती जिचा कोणी विचारही केला नसेल.
या केसमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधीचे आजोबा स्वतः रिटायर्ड पोलीस इन्स्पेक्टर होते. त्यांना पहिल्यापासूनच वाटत होतं की ही फक्त एक दुर्घटना नाहीये, हा खून आहे. आणि मग काही गोष्टी समोर येऊ लागल्या, जसं की पूनम नावाची एक स्त्री, ती तब्येत बरी नाही असं सांगून वरातीला गेलीच नव्हती, ती घरीच होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एका नातेवाईकाने तिला ओल्या कपड्यात पाहिलं होतं. आता हेच छोटे छोटे धागेदोरे पोलिसांना थेट तिच्यापर्यंत घेऊन जात होते.
आता पोलिसांनी जेव्हा पूनमला विचारलं की तुमचे कपडे ओले का होते, तेव्हा तिने वेगवेगळी कारणं द्यायला सुरुवात केली. कधी म्हणाले दूध सांडलं, तर कधी म्हणाले की तिची मासिक पाळी सुरू झाली होती. पण तिची ही उत्तरं एकमेकांशी जुळत नव्हती आणि पोलिसांचा संशय फक्त वाढतच होता.
शेवटी पोलिसांनी खाक्या दाखवताच पूनम पोपटासारखी बोलू लागली. तिने कबूल केलं, हो, तिनेच विधीचा खून केला होता. पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाही. किंबहुना इथून तर एका मोठ्या आणि भयानक सिरियल किलिंगच्या प्रकरणाला सुरुवात झाली, कारण पूनमने जो खुलासा केला त्याने पोलिसांनाही धक्का बसला. विधीचा खून हा तिचा पहिला गुन्हा नव्हताच.
तिने स्वतःच्या तोंडून सांगितलं, मी विधीला मारलं आणि ती पहिली नव्हती. या एका वाक्याने गेल्या 2.5 वर्षांपासून चाललेल्या एका सिरियल किलिंगच्या रहस्यावरून पडदा उचलला.
तिच्या कबुली जबाबातून जे समोर आलं ते खूपच भयानक होतं. गेल्या 2.5 वर्षांत तिने 1-2 नाही तर तब्बल 4 मुलांचे जीव घेतले होते.
जानेवारी 2023मध्ये 9 वर्षांची इशिका, मग ऑगस्टमध्ये 6 वर्षांची जिया आणि आता विधी. आणि सर्वात मोठा धक्का तर तेव्हा बसला जेव्हा तिने सांगितलं की इशिकासोबत तिने आपल्या स्वतःच्या मुलाला शुभमला सुद्धा मारून टाकलं होतं.
एका आईने आपल्या पोटच्या गोळ्याला का मारावं आणि इतर निष्पाप मुलांना का संपवावं, या प्रश्नाचं उत्तर तिच्या एका विचित्र आणि धक्कादायक तर्कामध्ये लपलेलं होतं.
आता गंमत बघा, पूनम काही अशिक्षित नव्हती. तिने पॉलिटिकल सायन्समध्ये MA केलं होतं. लग्नानंतर B.Ed सुद्धा पूर्ण केलं. 2019मध्ये एका शेतकऱ्याशी तिचं लग्न झालं होतं आणि तिला शुभम नावाचे एक गोंडस मुलगाही होता. म्हणजे बाहेरून बघायला सगळं कसं आलबेल होतं.
पण आतून एक गोष्ट तिला पोखरत होती आणि ती म्हणजे लोकांचे टोमणे. हो, नातेवाईक, घरातले लोक तिच्या मुलाच्या दिसण्यावरून तिला सतत बोलायचे. तुझा मुलगा इतरांसारखा गोरा नाहीये, तो काळा आहे. बघ इशिका आणि जिया किती सुंदर आहेत. हे शब्द तिच्या मनावर एखाद्या जखमेसारखे कोरले गेले होते. आणि याच टोमण्यांमधून तिच्या मनातल्या राक्षसीने जन्म घेतला. जेव्हा पोलिसांनी तिला हत्येचं कारण विचारलं तेव्हा तिने जे उत्तर दिलं ते ऐकून कोणाचंही डोकं फिरेल. ती म्हणाली, माझा मुलगा सुंदर नाही असं लोक म्हणायचे, म्हणून जी मुलं सुंदर होती त्यांनाच मी मारून टाकलं.
हे कारण ऐकून विश्वास बसत नाही, बरोबर? मग प्रश्न पडतो की हे फक्त मत्सर होता की यामागे अजून काहीतरी होतं? आता यावर दोन वेगवेगळ्या थिअरी समोर येत आहेत.
पहिली थिअरी आहे मानसिक आजाराची. असं म्हटलं जात आहे की पूनमला कदाचित एखादा गंभीर मानसिक आजार होता. लोकांच्या टोमण्यांमुळे तिचं संतुलन बिघडलं आणि ती इतकी हिंसक झाली. पण एक दुसरी थिअरीसुद्धा आहे जी तिच्या सासरच्या लोकांनी मांडली आहे. त्यांचं म्हणणं आहे की ती उत्तर प्रदेशातल्या एका तांत्रिकाच्या संपर्कात होती आणि त्याच्याच सांगण्यावरून तिने हे सगळं केलं. पूनमने स्वतः असंही म्हटलंय की तिच्या अंगात एका तरुणाचा आत्मा यायचा आणि तोच तिला हे करायला सांगायचा.
तर मग खरी पूनम कोण होती? मत्सर आणि द्वेषाने जळणारी एक थंड डोक्याची खुनी, की मानसिक आजाराने ग्रासलेली एक बिचारी स्त्री, की मग तिसरंच काहीतरी? पोलिसांचा तपास अजूनही सुरू आहे, पण असं वाटतंय की या प्रश्नाचं खरं उत्तर कदाचित कधीच मिळणार नाही. ही घटना खरंच आपल्या समाजावर आणि आपल्या मानसिकेवर खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते.
तुम्हाला काय वाटतं, या सगळ्यामागे खरं कारण काय असेल? पूनमचा मानसिक आजार, तांत्रिकाचा प्रभाव, की फक्त आणि फक्त द्वेष? तुमचे विचार आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि अशाच गुन्हेगारी विश्वातल्या हादरवून टाकणाऱ्या कहाण्या ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.